चला विद्यार्थी मित्रांनो, आपला वर्ग चौथा. तर आज आपण नवरात्रीचे नऊ खेळ या उपक्रमांतर्गत आजचा दुसरा दिवस.
शाळा. जसा लावीती लळा माऊली आपुल्या बाळा.
या ठिकाणी आपण काल इयत्ता तिसरीचा खेळ घेतलेला आहे शैक्षणिक, आणि आज आपण इयत्ता चौथीचा या ठिकाणी एक शैक्षणिक खेळ घेत आहोत.
शाळा आणि शाळेतले शिक्षक म्हणजे बालकांवर अनमोल संस्कार करणारी दुसरी माऊलीच.
तुम्हाला इथे चिठ्ठ्या दिसत आहेत, है की नाही? याच्यामध्ये हे 24 चिठ्ठ्या आहेत आणि त्या चिठ्ठ्यामध्ये प्रश्न तयार केलेले आहेत. पहा, चला मी आता प्रश्न विचारतो, त्यानं ज्यानं उत्तर लवकर सांगेल त्यानं खेळामध्ये सहभागी होईल. सांगा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
चल, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव काय होते?
शिवाजी.
शहाजीराजे. हे तिघं खेळल्यानंतर अजून आपला प्रत्येकाला चान्स मिळाला. सर्वात दोन अंकी लहान संख्या कोणती?
10.
खेळ. ओके, आता आपण गेम खेळणार आहोत, समजलं? मला ह्या ठिकाणी चिठ्ठ्या दिसत आहेत, त्या चिठ्ठ्या प्रत्येकाने 8-8 चिठ्ठ्या घ्या, घ्या घ्या, 8-8, फक्त 8. तू नाही रे, 8 घेतलास का? बघा सगळ्यांनी मोजून. हां चला, ते ठेवा आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये, कुठं ठेवायचं ठेवा, ठेवा चिठ्ठ्या. झाले का? चला तिथं थांबा. ओके, मी अजून एक प्रश्न विचारणार, ज्यानं उत्तर तिघापैकी द्यायचं, दुसरं कोणी द्यायचं नाही. तिघापैकी ज्यानं उत्तर देईल त्यानं खेळास सुरुवात करायची. हां, महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत?
36.
किती पडले? चल ये दोन दुसऱ्या घरावर ये, 1 2 यायचं. हां, तर त्याच्यातली चिठ्ठी उचल आणि प्रश्न वाचून दाखवायचा.
Is your two pet name?
हां हां, त्याचं उत्तर सांग.
Yuvraj Sushant.
Very good, ठेवते. चला दे. 4, 1 2 3 4.
8चा पाडा.
व्यवस्थित चिठ्ठी घडी करून ठेवायची. चल खेळ. 2 1 2.
तीन घर मागे जा.
तीन घर मागे म्हणजे तू अजून झिरोवर गेला. जा मागं, जा मागं, तिथं चिठ्ठी ठेव. दोन, दोन. हां.
दोन घर मागे जा.
चला, दोन घर मागे जा. दोन. चला, दोन. हां, ये ना.
तीन घर मागे जा.
जा मागं. चार, चार.
चार विरुद्धार्थी शब्द सांगा.
सांग.
तिथं मागं चला हा हा चला चला. चार. किती आलं बघा? 9.
काय? जा दोन घर मागे.
ठीक नाही? दोन. हां,
आयतला किती कोन असतात?
आयताला किती कोण असतात? Very good. चल, वेट. पहिल्या राऊंडमध्ये कोण विन झालं? अथर्व.